नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? ऐश्वर्या आणि अविनाश नारकर यांच्याकडे मराठी इंडस्ट्रीतील एव्हरग्रीन जोडी म्हणून पाहिलं जातं. या जोड्याने आजवर अनेक मालिका, चित्रपटांमध्ये काम केलं. संसार सांभाळून सिनेविश्वात या दोघांनी आपली स्वतंत्र ओळख निर्माण केली. ऐश्वर्या व अविनाश यांच्या एकुलत्या एका मुलाचं नाव अमेय नारकर असं आहे. तो नेमकं काय करतो, चला तर मग पाहूया. ऐश्वर्या नारकर यांनी एका मुलाखतीमध्ये लेकाबद्दल बोलल्या, माझा मुलगा या फील्डमध्येच काम करणार आहे. पण त्याने या फील्डमध्ये येण्याचा निर्णय घेतला तेव्हा माझं इतकंच म्हणणं होतं की तू या क्षेत्रातील व्यवस्थित शिक्षण घे आणि मग काम सुरू कर. कारण आम्ही जेव्हा कामाला सुरुवात केली तेव्हा असं काहीच नव्हतं. ती परिस्थिती वेगळी होती. आम्ही सुरुवात केली तेव्हा आधी नाटक आणि नंतर मालिका. पुढे या क्षेत्रात काम करत राहिलो आणि आम्हाला लोकप्रियता मिळाली. पण आता तसं नाहीये. त्यामुळे तू तुझं पूर्ण शिक्षण कर आणि नंतरच या फील्डमध्ये ये. ऐश्वर्या नारकर पुढे बोलल्या, रुईयामध्ये असताना त्याने अनेक एकांकिका केल्या. मग हळूहळू त्याला कामाची आवड लागली. आता तो बाहेरगावी पुढील शिक्षणासाठी गेला आहे. तिकडची वेगवेगळी थिएटर्स त्याला शिकायची आहेत. पण त्याव्यतिरिक्त कॅमेऱ्याशी संबंधित वगैरे गोष्टीसुद्धा त्याला नव्याने शिकायला मिळत आहे. आता तो पूर्ण अभ्यास करूनच या क्षेत्रात येईल. शिक्षण घेऊन परतल्यावर तो अभिनय करेल की दिग्दर्शन पुढे जाईल हा सर्वस्वी त्याचा निर्णय आहे. कारण या शिक्षणाच्या प्रक्रियेत त्याला कोणत्या गोष्टीची आवड निर्माण झालीय हे महत्त्वाचं आहे. आतापर्यंत त्याला अनेक कामासाठी विचारणा झाली. तुझ्या लेकाला या भूमिकेसाठी विचारणा करतोस का मालिका वगैरे. पण आमचं म्हणणं हेच होतं की असं नको. तू या सगळ्याचं शिक्षण घेऊन छान तयार हो, अभ्यास कर आणि मगच तुला योग्य वाटेल ते कर. आता आम्ही दोघंही अजून काम करतोय, त्यामुळे अमेय सेटल होईपर्यंत आम्ही थांबू शकतो. असं नाही की त्याला लगेच पैसे कमवणं गरजेचंच आहे. आम्ही त्याला त्याची स्पेस दिली आहे.